तुम्हाला कधी कोकणात चकवा लागलाय का? खूप भयंकर असतो असे म्हणतात. एकच झाड, एकच रस्ता परत परत दिसायला लागतो. असं आमच्यासोबत याआधी रत्नागिरीला झालं होतं आणि आता मालवणात झालं. आम्ही फसलो होतो कोकणाच्या निसर्गामध्ये. आणि असे म्हणतात की जी व्यक्ती आंगणेवाडीला जाताना रस्ता चुकते, आई देवी भराडी स्वतः त्या व्यक्तीला रस्ता दाखवायला येते.
आता पवनचक्की गार्डन बघून निघालोय परत आंगणेवाडीच्या दिशेने. शेवटचं देवस्थान असणार आहे आंगणेवाडी. बघूया. ए वादियो में टकरा असं वाटतं काश्मीर आलं ना? काश्मीरला असं असेल ना पत्या? हा
बघा कसा तिकडची साईड थोडी आहे बघा.
इथे यांनी हे बांधलं रे.
जायचं का तुला उचलून?
नाही नाही, चल हे आले पण अजून टाइमपास कर.
चालू चालू म्हणजे
पत्या इथं स्थानिक असतो मग आपण
दररोज ड्रोन उडवला संजू.
दररोज भाई, दररोज इथं बाई जत्रा बित्रेला स्टॉल बिल लावले असते त्यांनी बाई स्वतःचे 10-12. काय इकडनं इकडनं इथं मंदिराच्या बाजूने.
इकडनं ना रे फक्त.
कुणकेश्वर, दक्षिण कोकणची काशी. जटाधारी आहे हात आय आपला कुणकेश्वर.
अरे इथं भारी होता.
ओ भाई, कोकणात गाडी चालवायला खूप मजा येते.
तर काय ती गाडी
आणि काय ते रस्ते, कुठला रस्ता आणि आमची गाडी.
कुणकेश्वरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या मिठबाव गावापासून आमच्या 3 गाड्या पुढे गेल्या की मागे राहिल्या हे आम्हाला समजलंच नाही. हळूहळू संध्याकाळ होत गेली आणि आम्हाला थोड्या वेळानंतर कळलं की आपण कुठेतरी चुकलो आहे.
आणि आता आंगणेवाडीच्या मंदिराच्या दिशेने जायला निघालोय.
आणि आम्ही रस्ता चुकलोय, पण आम्हाला जाता जाता देव माणूस भेटलाय.
रस्ता चुकलोय, आमच्या पार्टनर दुसरीकडे गेले.
तो आम्हाला बोलला की आम्ही माझ्या मागून या, मी तुम्हाला रस्ता दाखवतो.
देव माणूस आहे, देव माणूस.
आमच्यासाठी तर देव माणूस आहे. नेटवर्क नाही, मॅप लावू शकत नाही आम्ही इथे, ना कोणाला विचारू शकत आहे.
आणि मागचे शिव्या घालत असताना आम्हाला कुठे गेले.
अंधार पडत चाललाय.
एक तर आमची गाडी पळत नव्हती.
आता बघू हा दादा आम्हाला कुठे सोडतोय.
बघूया. दादा एकदम तीसमार खानसारखी गाडी चालवते, पण त्याला सोडू नको.
हेवी ड्रायव्हर आहे तो.
बाजूने जाणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही रस्ता विचारला, तो बोलला माझ्या पाठी या. त्या व्यक्तीने आम्हाला राणेवाडीपर्यंत रस्ता सांगितला.
आणि मोबाईलला नेटवर्क नाही आणि ते लोक पण हरवलेत.
ते ना हरवलं, आपण हरवलं.
ते हरवलेत, आपण बरोबर रस्त्याला आहे बाबा. आणि कोकणात आहेत ना देवस्थान खूप आहेत आणि एकदम स्वच्छ त्यांची मंदिरं वगैरे एकदम रंगरंगोटी केलेली आहेत. म्हणजे असं नाही का आहे देवस्थान इथे एक आहे तिथे एक आहे, कम्प्लीट असं रंगवलेलं आहे. रोज सकाळी त्यांची पूजा वगैरे पण व्यवस्थित करतात इकडची लोक.
आम्ही राणेवाडीमध्ये पोचलो आणि तिकडच्या व्यक्तींना रस्ता विचारायला लागलो. त्यांनी आम्हाला सांगितलं इकडनं काहीच अंतरावर आंगणेवाडी आहे आणि तिकडे भराडी देवीचं मंदिर आहे. आम्ही रस्ता विचारत विचारत आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो.
लोकांनी थोडीफार मदत केली आमची. बघू आता हे लोक कुठे भेटतात.
आम्ही पोचू मंदिरापर्यंत, आम्हाला त्याची गॅरंटी आहे.
आम्ही पोचू, त्याची गॅरंटी आहे.
या लोकांची गॅरंटी नाही. आता हे कुठे आहेत?
त्यांचे नंबर पण नाही लागत आहेत,
फोन नाही लागत आहे, नेटवर्क नाही,
लोन नाही लागत आहे.
अंधार पडत चाललाय, सूर्य मावळतीला आलेला आहे,
मस्त आहे मस्त आहे मस्त बाई. कुठेतरी थांबून सनसेट बघायचा का एकदम.
सूर्य मावळतीला आलेला
हो. त्यात पण असे पण नाही, दोघं दोघांच्या जोड्या फुटल्या असत्या तरी बरं झालं असतं.
शेड लागला.
बघ ना कसले पेंटिंग बिंटिंग करून ठेवले नाही ऐकूस.
हा बघ,
हां, श्री रामेश्वर प्रसन्न. विचार ना आंगणेवाडी.
इकडची शूटिंग घे.
हा घेतो इथं. कुठे आहे आता? इकडे कुठे सांगितलं आपल्याला?
काका आंगणेवाडीला जायचं सरळ. ठीक आहे, चालेल चालेल, thank you.
एवढे आतमध्ये आंगणेवाडी?
हा तरी रस्ता दुसरा असेल किंवा मग हाच रस्ता असेल.
हा, एक ते आपल्या पाठी तरी असतील, नाही तर खूप पाठी असतील. बघ ना ते डिजिटल नेम पण केलं सगळ्यांना मंदिरात.
आता पोचले असतील.
हा आंगणेवाडी आला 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 आला, आत्ता जीवा जीवा आला.
इकडनं एक रस्ता आलाय, हे लोक इकडनं
आंगणेवाडी 7 किलोमीटर भावा अजून.
पुढे जाऊन राईट असा, हा राईट का?
आज आज आज
एक रोड असा आला तिथे वाटत होतं आम्हाला की फक्त इथे आपणच आहोत, चारी बाजूला कोणच दिसत नव्हतं. अचानक एक बाईकवाला समोरनं आला. आम्ही त्याला रस्ता विचारायचा प्रयत्न केला पण तो पण घाईतच होता. त्याच्यानंतर आई भराडी देवीचं नाव घेतलं आणि पुढे निघालो. तितक्यात एक व्यक्ती आम्हाला मिळाले आणि त्यांनी सांगितलं का इकडनं सावकाश पुढे जा.
थांबव त्याला.
दादा, आंगणेवाडीला जायचंय सरळ.
सरळ आहे.
हा हा, thank you.
Okay okay.
भाई, असं वाटतंय भारताच्या एंडला पोचलोय आणि फक्त आम्ही दोघंच आहोत.
आता आता आम्ही लय शिव्या खाल्ले, तर आम्ही रस्ता चुकलो.
एक माणूस दिसल्यावर बरं वाटतंय, असं वाटतंय बाबा भारताच्या एंडवर आलोय.
अजून एक कोणतरी विचारू का
चल बाबा, आंगणेवाडी.
कुठं जायचंय? कुठून जायचंय?
थांबा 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 थांबा, अंगणवाडीत जाऊ सर.
मंदिरात जायचं. हा
आता इथून गेला तर दुसरा रस्ता गावणार.
हा
हां
हा, तिथून फुटलाच का तिथे मारुती गावणार. मारुतीकडून इकडे असा रस्ता डांबरी वळला पहिलाच, त्या रस्त्याने गेला का देवळाकडेच जाणार आंगणेवाडीला.
हां, अच्छा ठीक आहे,
असा फिरला. हा, इथून फिरलाय आता.
हा
हो, इथून त्या रोडला लागला. पहिलाच फाटा असा बदललेला आहे.
हा
मारुती आहे तिथे, मारुती असा परतलाय सरळ आंगणेवाडीकच येतात.
हा. किती वेळ लागेल?
कसले इथून 10 मिनिटं खूप झाली
10 मिनिटं बस झाली.
ठीक आहे, thank you thank you.
एवढी.
धन्यवाद. बाबा भेटले होते एक, त्यांनी रस्ता सांगितलाय. आता बघू पुढे काय होतंय. तुम्ही बघत राहा आम्हाला.
आमचे बाबा हरवलोय हरवलोय.
अरे घर आहे इथं.
असं वाटतंय भारतातला शेवटचा रोड आहे हा.
त्याला काय पण नको बोलू, काय पण नको बोलू.
हा लडाख हा.
त्याच्यानंतर आम्ही योग्य रस्त्याला लागलो आणि थोड्याच वेळात आमच्या जीवात जीव आला तेव्हा हा बोर्ड बघितला. आम्ही सुखरूप आंगणेवाडीमध्ये पोचलो होतो.
बा, आंगणेवाडी 3 किलोमीटर. बापरे बाबा.
आताशी जीवात जीव आलाय रस्ता बघून बघू.
हा
कणकवली वेळे आंगणेवाडी सरळ 2.5 किलोमीटर आहे.
हा, आता थोडा जीवा जीव आलाय वा.
अंधार पडायच्या आत मंदिरात जाऊ द्या.
हा हा,
आंगणेवाडीमध्ये पोचलो आणि तिकडच्या व्यक्तीकडून आमच्या मित्रांना संपर्क करायला ट्राय करत होतो, पण फोन काय लागत नव्हते. मग आम्ही विचार केला की आईचं दर्शन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. मंदिराच्या दिशेने वळताच मंदिराच्या गाभाऱ्यात पाय ठेवताच आमच्या 3 गाड्या आम्हाला समोर दिसल्या आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र आतमध्ये गेलो.
व्हिडिओ दाखवाय नंतर आपण जाऊ तेव्हा.
दाखवायची नाही बाई, ती डायरेक्ट टाकायची. हा
इकडला तुझा व्लॉग येईल पुढच्या वर्षी, तेव्हा परत येऊ आपण देवी.
हा ना, आणि ती पण ए पत्यादा ते व्हिडिओ किती तासाची येईल?
मी बोललो याला फिरवला फिरतोय.
1 तास 2 तासाचा पिक्चर यायचा.
पिक्चर यायचा.
श्री देवी भराडी आंगणेवाडी. मालवणापासून 15 किलोमीटरच्या अंतरावर असणारे मसुरे या गावातील 12 वाड्यापैकी आंगणेवाडी ही एक वाडी आहे. पण श्री भराडी देवीच्या प्रसिद्धीमुळे आंगणेवाडी हे एक गावच आहे असं लोकांना वाटतंय. पुण्याचे पेशवे श्रीमंत चिमाजी अप्पांनीही मोहिमेमध्ये श्री भराडी देवीच्या कृपा आशीर्वाद लाभल्यामुळे त्यांनी 22,000 एकर जमीन मंदिराला दान दिली आहे. इतर अनेक प्रचलित कथाप्रमाणे या देवीची एक कथा आहे. आंगणे नामक ग्रामस्थांची गाय नेहमी रानात एका विशिष्ट ठिकाणी पाणी पिण्यासाठी सोडत असे. एके दिवशी तो रानात गेला असता सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. त्या दिवशी देवीने त्याच्या स्वप्नात दृष्टी दिली आहे. आपण तिथे प्रकट झाल्याचे सांगितले आहे आणि तेव्हापासून सर्वजण त्या प्राणपाशाची पूजा करू लागले. भराड भागात एका राईमध्ये ही देवी अवतरली आहे म्हणून तिला भराडी देवी असे म्हणतात. ही देवी तांदळाच्या वड्यातून भराडावर प्रकट झाली. आजही अन्य मंडळी गावात आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात, पण ते तिथेच खायचे असे सांगतात. ते वडे तिथून आपल्या घरी आणता येत नाही. जशी देवी वड्यातून आली आहे तशी वड्यातून बाहेर गेली तर अशी भीती वाटत असल्यामुळे ते प्रसादाचे वडे गावाच्या बाहेर येऊ देत नाही. असे या नवसाला पावणाऱ्या देवीचं महत्त्व दिवसानुदिवस वाढत चाललं आहे. या देवीच्या जत्रोत्सवाला तर भाविकांचा पूरच येतो. कोकणातील सर्वात मोठी मानली जाणारी जत्रा म्हणजे आंगणेवाडीचीच. या देवीच्या प्राणपाषाणाचा फोटो काढण्यास परवानगी नाही आणि मंदिराच्या गाभाऱ्यातही फोटो व्हिडिओ काढण्याची परवानगी नाही. जत्रेला आलेल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींना पण या देवीचा फोटो काढण्यास परवानगी नाही आहे. अगदी मुख्यमंत्र्यांनाही इथे परवानगी मिळत नाही फोटो काढायला. देवीचं दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर थोडेफार फोटो काढले आणि तिथून आपल्या घरच्या दिशेने निघालो.
शेवटी भेटलो, चांगलं दर्शन वगैरे झालं आणि आता परत चाललोय आपल्या घरच्या दिशेने मालवणला.
सगळे भेटले सुखरूप आणि सुखरूप आम्ही चाललोय.
सुखरूप भेटले.
दर्शन झालंय आमच्या मंदिरामध्ये, काहीच गर्दी नव्हती.
आता भेटू रूमवर. आता चष्मा एकदम डेंजर दिसतो रे तुझा.
नाही बाबा, तिथं काय.